नमस्कार, आज आपण बनवूया कांदा टोमॅटोची चटणी. तर त्यासाठी मी येथे जिरं, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्याची आपण बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण चटणी तव्यात बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे 4-5 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. ते आपण त्यात घालून त्याला छान असे आपण लालसर रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्या कांद्याला छान असा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची, जिरं, लसूण याची बारीक पेस्ट केलेली आहे ती आपण त्या कांद्यावर घालून घेणार आहोत आणि त्याला देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. त्या कांद्याबरोबर आपली मिरची छान असे परतेपर्यंत आपण मीडियम गॅसवर त्याला परतवत राहणार आहोत. आता या ठिकाणी ती छान अशी परतवल्या गेलेली आहे. त्यानंतर मी येथे मोठ्या साईजचा एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटो त्यावर घालून घेणार आहे आणि त्यासोबत आपण त्याला देखील छान असे परतवून घेणार आहोत. आता ते परतवून झाल्यानंतर आपण त्यावर चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून त्याला देखील आपण छान असे मिनिटभर परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी ते छान असे परतवून झाल्यानंतर मी त्यावर थोडीशी हळद घालून घेणार आहे. हळद घालून झाल्यानंतर देखील आपण त्याला छान असे परतवून घेणार आहोत आणि कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, हळद, मीठ छान असे एकजीव करून घेतल्यानंतर त्यावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून गॅस स्लो करणार आहोत. 5 मिनिटांनंतर ते झाकण खोलून बघू. त्यानंतर त्याला आपण छान असे हलवून त्यावर 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत आणि त्याला आपण छान असे परतवून घेऊ. या ठिकाणी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. एकदा नक्की करून बघा, चवीला खूप छान लागते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.